नमस्कार, मी वैशाली खांडेकर. माझ्या आईला डोळ्याचा प्रॉब्लेम होता. पूर्वी तिला डोळ्यांना दिसत नव्हतं. तिच्या डाव्या डोळा पूर्ण असा ब्लँक झाला होता आणि उजव्या डोळ्याला तिला थोडंफार दिसत होतं. डाव्या डोळ्याला तिला चेहराही ओळखत नव्हता. ती घरात कुठेही धडपडायची, तिला जिना उतरता चढता येत नव्हता, बाहेर कुठेही जायला ती घाबरायची. नंदादीप या दवाखान्याचं नाव मी ऐकलं होतं आणि मी इथं येऊन पण गेले होते. ह्यांची ट्रीटमेंट, ह्यांची मशीनवरती चेक करायची पद्धत खूप आवडली आणि मी माझ्या आईला घेऊन आले. घेऊन आल्यानंतर आईला डॉक्टर प्रसन्ना सरांनी चेक केलं. त्याच्यानंतर मशीनवरती सगळं चेक केल्यानंतर ह्या विद्या मॅडमची भेट झाली. त्याच्यानंतर मॅडमने आम्हाला गाईड केलं आणि माझे वडील आर्मीमध्ये असल्यामुळं आर्मीकडून आम्हाला हे ऑपरेशन करण्यात आलं. तिच्या डोळ्याला मोतीबिंदूचा आणि मासचा दोन्हीही डोळ्यांना तसाच प्रॉब्लेम होता. तर एका महिन्यात चार तिचे ऑपरेशन झालेले आहेत, मोतीबिंदूचं पण आणि मांस काढायचं पण, असं ऑपरेशन तिच्या दोन्ही डोळ्याचं झालेलं आहे. तर ऑपरेशनच्या दिवशी तिला जेव्हा पहिल्यांदा ऑपरेशनला नेलं त्यावेळेला ती एकदम घाबरली होती, कारण पहिल्यांदा डोळ्याचं ऑपरेशन करायचं तर ते काय कसं करतात हे माहिती नव्हतं, मलाही माहिती नव्हतं आणि तिलाही माहिती नव्हतं. तर त्याच्यानंतर इथल्या स्टाफनी, इथल्या मावशींनी आम्हाला खूप समजावून, प्रेमाने सांगून, बसून आम्हाला प्रोत्साहन दिलं. त्याच्यानंतर आता माझ्या आईला पहिल्यापेक्षाही आता खूप छान दिसते. आता ती तांदळातला बारीक आणि बारीक खडा खडाही ती काढू शकते, इतकं छान तिला दिसते. आणि हे सर्व श्रेय फक्त आणि फक्त नंदादीपमुळे झाले. तर माझं सांगणं एवढंच आहे की तुम्हाला कुठे जर का ट्रीटमेंट घ्यायची असेल किंवा तुम्हाला कुठल्याही दवाखान्यात दाखवायचे असेल तर फक्त आणि फक्त नंदादीपमध्ये जावा. Thank you.